हॅलो, नमस्कार, कशा आहात? बऱ्या आहात का? तर आज बऱ्याच दिवसानंतर परत मी व्हिडिओ बनवायला लागले. तर आज काही शॉपिंग केलेलं आहे. आज नाही, बऱ्याच दिवसा अगोदर शॉपिंग केलेलं आहे, त्याचा व्हिडिओ राहिलेला आहे करायचं. तर चला म्हटलं आज ते दिवस आलेला आहे, ते तुमच्याबरोबर शेअर करते काय काय आणलेलं आहे. तर चला व्हिडिओ कंटिन्यू पहा. लाईक केलेलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईब केलेलं असेल तर नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा काही जर तुम्हाला सांगायचं असेल तर. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर थोडंसं घरातले काम आहे ते करून घेऊया आणि मग मी तुम्हाला ते दाखवते काय काय आणलं ते.
झाडं ना खूप कमी केलेलं आहे. तर हे आहे मोगराचं झाड. तर फांदी खूप लांब लांब झालेलं, तर मी सगळं कातरून टाकले. आणि कसं आता फुलं येत नाहीत, फुलं येणार आहेत आता एप्रिलमध्ये मोगऱ्याला फुलं येत असतात. तर म्हणलं चला आता पूर्ण कातरल्यावर ना नवीन फांदी फुटेल आणि जास्त पण येतील आणि फुलं पण चांगले येतील. आणि ह्या आंब्याचं झाड बघा, माझ्या मिस्टरांनी एवढं लावून ठेवलेत ना, त्यांनी आंबे खाल्लेत ना जेवढे झाडं लावलेत. आता आम्ही 4-5 झाडं नेऊन गावाला ठेवून आलो. त्यांना शेतात मला वाटते भौतिकच आंब्रेलाचं हे करायचं आहे, झाडांचं आंब्रेला बनवायचं आहे आणि आंबे विकत बसणार आहेत ते. तर जाऊ द्या, त्यांचं ते आहेच. म्हणजे जे एवढं लावून ठेवले तिथं माझे सगळे झाडंसुद्धा खराब करून टाकलेत. सगळ्या कुंड्यामध्ये त्यांनी आंब्याचं झाड लावलेत ते. त्यासाठी मला या कुंड्याचं जे सगटच न्यायला लागलं गावाकडं आणि झाडंसुद्धा. तर मी तिथंच 4-5 ठेवून आली. आणि आता थोडं फार दुपारचे भांडे होते ना, ते म्हटलं घासून घेऊया अगोदर. तर भांडे वगैरे सगळं घासून घेते आता. दुपारी तवाच घासायचं होतं, पण मी आता व्हिडिओ काढायच्यामध्ये ना थोडंसं बिझी झाली, तर मग एवढे भांडे पडलेत माझे. तर मी आता चहा वगैरे सगळं झालेलं आहे पिऊन, तर आता एकदम सगळे भांडे घासून टाकले. आणि हे पाण्याची बॉटल मुनीचं आहे, ते लय दिवसापासून घासून ठेवून द्यायचं आहे, ते आता वापरत नाही आहे. चला म्हणलं आता घासून टाकते आणि सुकून चांगलं ना त्याला ठेवून देते. तर
मी तुम्हाला दाखवते मी काय काय आणलंय ते. चांदकोर टाईपमध्ये चांदकोर, तर एवढं म्हणजे भारी दिसतंय ना हे चांदकोर. आता आता ट्रेंडिंगमध्ये चालू आहेत. तर ते इयरिंग्स हे त्याच्याबरोबर दिलेलं आहे. हे दोन्ही आहेत. काय म्हणतात, खूपच छान आहे. मला तर खूपच आवडलं, खूप छान आहे. जे आपण कुठेतरी लग्नात वगैरे गेलो आणि ही तर सिंपल अशी आहे ना, एवढं छान आहे. याच्यावरची पण इयरिंग्स आहेत, हे बघा, एवढं सिंपल आहे पण दिसायला एवढं सुंदर आहे. हे बघा, खूप सुंदर आहे दिसायला. कसं दिसतंय सांगा मला, छान दिसतंय की नाही? हे बघा, खूप भारी दिसतंय ना. आणि अशा साड्यावर पण हे चांगलं दिसणार आहे. किंवा आपण एखादी गाऊन घातलं त्या गाऊनवर पण खूप उठून दिसणार आहे. सिल्क साड्या आता जे निघालेत, खूप ट्रेंडिंगमध्ये साड्या चाललेत, त्याच्यावर पण खूप उठून दिसणार आहे. एकच नंबर. आता इथं आमच्या इथं जे अंधेरीचे राजा बसतात ना, तिथं थोडंफार जत्रा भरत असते, तर त्या जत्र्यामधनं घेऊन आलेले आहे ही. हे बघा, छान दिसतं ना, मला खूप आवडला.
आज ना भाजी काय करावं ते समजत नव्हतं, तर दोडके ठेवले होते, तर डाळीमध्ये दोडके बनवायला लागले. डाळ टाकली मी थोडं भिजत घातलेली, तर थोडंसं म्हणजे जास्त असे पातळ नाही करणार आहे, डाळ पूर्ण शिजू नाही देणार आहे. तर दोडक्याची भाजी बनवली, जेवण वगैरे सगळं झालं. आता म्हटलं पीठ भरून ठेवायचं होतं, डबा मी घासून ठेवलेलं, तर आता हे पीठ आणले होते दळून, तर पिठाचा डबा भरून ठेवते. चला मी या व्हिडिओला इथं सेंड करते, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. Bye bye.